अहो, हे बॅग दिसत नाही का मॅडम?
nashik शहरात मागील अनेक दिवसांपासून रिक्षा चालक व इतर वाहन चालकांमध्ये वाद झाल्याच्या घटना समोर येत आहे. यातच आज दुपारी काठे गल्ली सिग्नलवर सिग्नल लागलेला असताना दुचाकी सवार हा उन्हामुळे रस्त्याच्या कडेला सावलीत उभा असताना मागून आलेल्या रिक्षा चालकाने त्यास गाडी पुढे घे असे सांगितल्याने दोघांमध्ये वाद निर्माण झाला. काठे गल्ली सिग्नलवर आज सकाळपासूनच पोलिसांचा मोठा बंदोबस्त असून बाजूलाच उभे असलेल्या पोलिसांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र चालकाने पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत अरेरावी करत वाद घातला व शिवीगाळ करत धमकी दिली. तत्काळ वाहतूक पोलिसांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात संपूर्ण घटनेची माहिती देताच मुंबई नाका गुन्हे शोध पथक घटनास्थळी दाखल होत संशयितास ताब्यात घेतले असून पुढील कारवाई मुंबई नाका पोलीस करत आहेत. Dainik Bhramar, Nashik.